श्री नवनाथ कथासार अध्याय सातवा वीरभद्रांची युद्ध आणि समेट श्री गणेशायन महा कालिकेशी सख्य संपादन करून व तिच्या अतिथ्याचा स्वीकार करून मचिंद्रनाथ भ्रमण करत उत्तरेकडे निघाले ते उत्तर कोकणातील सुप्रसिद्ध हरेश्वर क्षेत्री गेले तेथील गदा तीर्थात स्नान करून ते पर्वत प्रदक्षिणेस निघाले वाटेमध्ये त्यांना शिवपुत्र वीरभद्र भेटले त्यांनी त्रिशूळ धनुष्य आदी आयुथे तसेच शैली शिंगेही धारण केली होती त्यासमयी ते मनुष्य रूपाने स्नानासाठी चालले होते मचिंद्रांना पाहून ते क्षणभर थांबले आणि उभ्या उभ्यास नमस्कार करून म्हणाले महाराज आपले नाव काय आपण कोणत्या पंथाचे त्यांनी उत्तर दिले मी मचिंद्र नाथपंथी जती आहे शैली पंथा मुद्रादी भूषणे धारण करून सर्वत्र संचार करणे हा आमचा धर्म आहे वीरभद्र म्हणाले तुम्ही लोक मुद्रा ठोकता कान फाडून घेता हा काय प्रकार आहे त्यांनी उत्तर दिले त्याविषयी मी फारसे जाणत नाही पण हा आमच्या गुरूंचा प्रसाद आहे आणि त्यांच्या उपदेशानुसार वागणे याशिवाय अन्य कोणतीही गोष्ट आम्ही जाणत नाही तेव्हा वीरभद्रांनी त्यांना डिवसले म्हणाले तुम्ही पाखाड्यांनी नाथधन नाथपंथांचे हे काय बंड माजवले आहे सनातन धर्माप्रमाणे वागायचे सोडून हा निराळा पंथ निर्माण करणारे तुमचे गुरु आहेत तरी कोण आपल्या बुद्धीच्या जोरावर वेदविधीच्या विरुद्ध भलत्याच मतांचा प्रचार करणारा पाखंडी पंथ निर्माण करणे यासारखा मोठा अपराध नाही असा गुरु महामूर्खच होईल ती गुरुनिंदा निंदा मचिंद्रांना सहन झाली नाही ते चौताळून म्हणाले महोदय तुम्ही कोणाची निंदा करत आहात दुसऱ्याला पीडा होईल असे वागणे बोलणे म्हणजे महापाप पण तुम्हाला त्याचे काय तुमच्या अधर्म गुरूंनी तुम्हाला हे शिकवले असेल तर द्रस्तांचा त्याग करून तुम्ही दुसरे गुरु पहा तुमच्यासारख्या पाप्याचे दर्शन घडल्याने आता मला पुन्हा स्नान करायला पाहिजे म्हणून मुकट्यातून येथून चालतेवा अन्यथा माझ्या हातून फुकट मराल त्या धमकीने वीरभद्र संतापले आपल्याला दुशब्दांनी दुखवणाऱ्या या दुष्ट जतींना चांगला धडा शिकवावा असा निश्चय करून त्यांनी धनुष्य सज्ज केले आणि अर्धचंद्राकृती निर्वाण मान काढला ते पाहून मचिंद्र त्यांना खिजवत म्हणाले करा करा चांगली तयारी करा तुमच्यासारख्या युद्धाचे उसने अवसान आणणारे बहुरूपी मी शेकड्याने पाहिले आहे हा नाद तुमच्यासारख्या सोंगांना घाबरणारा नाही त्यांना प्रत्युत्तर देताना वीरभद्र म्हणाले अहो मूर्ख शिरोमणी पुरे झाली तुमची वटवट तुमचे आयुष्य संपले आहे म्हणून तुम्हाला इथे येण्याची दुर्बुद्धी झाली आता तुमचे पाखंडी गुरु तुम्हाला कसे वाचवतात तेच मला पाहायचे आहे त्यावर नाथजी म्हणाले तुमच्याविषयी अगदी स्पष्टच बोलायचे तर दुसऱ्यांच्या गुरूंची निंदा करणाऱ्या तुम्हाला वीरभद्राऐवजी दळभद्रच म्हणले पाहिजे तुम्ही माझ्या गुरूंची वार्ता सोडून द्या त्यांचे कृपाछद्र लाभलेला हा त्यांचा शिष्य मचिंद्रनाथ इतका समर्थ आहे की देव दानवही त्याला शरण येतात तेथे तुमच्यासारख्या यकच्छित मशकाचा काय पाड ती वार्ता ऐकून वीरभद्र म्हणाले अह भ्रष्टजती तुम्हाला स्वतःच्या सामर्थ्याची फार गमेंड आहे ना मग पहाच माझा पराक्रम या समयी तुमच्या गळ्याभोवती काळाचा फास पडला आहे म्हणून आयुष्यात कधी रामनाम घेतले नसेल तर आत्ता घ्या तेव्हा आपल्याला तुच्छ लेखणाऱ्या वीरभद्राची ती दुरुक्ती ऐकून मच्छिंद्र म्हणाले ज्या राम मंत्राला क्षुल्लक समजण्याची चूक तुम्ही करत आहात त्याच्याच प्रभावाने तुमचे पिताजी दुःखमुक्त झाले हे तुम्ही विसरू नका वाल्याचा वाल्मिकी करणारे ते रामनाम माझे रक्षण करेल यात शंका नाही पण तुमचे काय तुम्ही स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करा त्यानंतर मचिंद्रांनी चिमुटभर भस्म वज्रास्र मंत्राने भारून आपल्या सभोवताली टाकले त्यामुळे त्यांच्याभोवती वज्रासाचे अभेद्य कवच तयार झाले त्यांची सिद्धता पाहून वीरभद्रांनी त्यांच्यावर निर्वाण बाण सोडला त्या बाणाने नाथांच्या वज्राने अक्षरशः चूर्ण केले ते पाहून ते संतापले त्यांनी शक्ती आणि नाग ही दोन असरे एकाच वेळी पाठोपाठ सोडली ती शक्ती इतकी बलाढ्य होती की तिच्या गर्जनेने त्रैलोक्याला हादरे बसले त्यामुळे देव दानव यक्ष मानवांसहित सर्व जीव प्राणभयाने व्याकुळ झाले सहस्र विजांप्रमाणे लकलकाट करत आणि प्रलय माजवत आलेल्या त्या शक्तीने नाथांच्या वज्राचा नाश करून त्यांच्या निशेनेत झेप घेतली तिच्या पाठोपाठ रोरावत आलेल्या नागास्राचेही तेच केले ते असरे आपल्या प्राणावरच उठलेली पाहून त्यांनी रुद्रास्र व खंगेद्रास्रची योजना करून तो हल्ला परतवला आपल्या असरांची ती दुर्दशा पाहून महाप्रतापीवीरभद्रांनी पुनश्य वातास्त्र अग्नस्र कामाश्र दानवास्र महा अशी एकापेक्षा एक महाभयंकर अस्त्रे सोडली तेव्हा नाथांनीही पर्वतास्र जलदास्र रती अस्त्र देवास्र संजीवनी अस्त्र याप्रमाणे प्रतिकारात्मक अस्त्र योजना करून त्या सर्व अस्त्रांचे निवारण केले अशा प्रकारे त्यांच्यात भयंकर संग्राम चालला असताना त्या दोघांनाही एकमेकांच्या पराक्रमाचे व अस्त्र कौशल्याचे कौतुक वाटक होते आणि अस्त्रविद्येत निपुण केल्याबद्दल ते दोघेही आपापल्या गुरूंना मनोमन धन्यवाद देत होते त्यानंतर वीरभद्रांनी ब्रह्मास्त्र आणि कार्तिकास्त्र सोडले त्यांना नाथांच्या विधी अस्त्र आणि अस्त्राने शांत केले मग त्यांनी सोडलेल्या कालास्त्राचे निवारण करण्यासाठी नाथजींनी महाप्रलयास्त्र सोडले त्या असराने काळाचा निपात चाललेला पाहून काळच संपला तर ब्रह्मांडाचा पंचतत्वांचा लय होऊन युग परंपरा नष्ट होईल या भीतीने सर्व देवांनी नाथांना महाप्रलयास्त्र आवरण्यास सांगितले त्यांच्या शब्दांना मान देऊन त्यांनी वासनिक असराने महाप्रलयाचे हरण केले तेव्हा त्यांची नम्रता सामर्थ्य आणि अस्त्रविद्या पाहून देवांनी त्यांना नमस्कार केला ब्रह्मा विष्णू व महेश्वर यांनीही त्यांची स्तुती करून त्यांना शांत केली वीरभद्राचा गौरव करून त्यांचीही समजूत काढली मग त्या दोन्ही वीरांचे हात एकमेकांच्या हातात देऊन त्यांचा परिचय व सख्य करून दिले देवांनी समेट घडून आणल्यामुळे वीरभद्रांच्या मनात नाथांविषयी आदर उत्पन्न झाला मचिंद्रांना अलिंग देऊन ते म्हणाले मी रणपंडित असल्यामुळे आजपर्यंत कोणीही माझ्या पुढे टिकले नाही म्हणून मला कल्पांत भैरव म्हणतात पण तुम्ही माझी त्रेधा उडवून माझा गर्व हरण केलात आपल्या पराक्रमाने माझे मन जिंकलेत म्हणून तुमच्या मनात जी इच्छा असेल ती सांगा ती मी स्वतः पूर्ण करेन तेव्हा ते, ते म्हणाले वीरभद्र लोकांवर उपकार करण्यासाठी मी शाबरी विद्या ग्रंथ रूपाने रचली आहे त्यातील मंत्राच्या ठिकाणी तुम्ही आपले सामर्थ्य प्रस्थापित करा आणि त्या मंत्र पाठकाला उत्तम फळ मिळेल असे करा हे मान्य करून वीरभद्रांनी त्यांना तसे वचन दिले देवांनीही मंत्राधीन राहण्याचे आश्वासन दिले मग मचिंद्रनाथांनी ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर यांना वंदन केले तेव्हा त्यांना अधिक सामर्थ्यवान करण्यासाठी विष्णूंनी चक्रास्र आणि संकटसमयी माझे स्मरण करताच मी स्वतः येऊन तुम्हाला संकटमुक्त करेन असा वर दिला शंकरांनी त्रि त्रिशूलास्र ब्रह्माजींनी शापास्त्र इंद्राने वज्रास्त्र कुबेराने सिद्धीचे मंत्र वरुणाने जलास्र अग्नीने अग्निमंत्र व अश्विनी कुमारांनी मोहिनी मंत्र दिला याप्रमाणे इतर देवांनीही त्यांना अत्यंत उपयुक्त वर दिले त्यानंतर सर्व देव विमानात बसून स्वस्थानी जाण्यास निघालेले पाहून मचिंद्रांनी त्यांच्याकडे स्वर्गातील मंदाकिनी स्नान करण्याची इच्छा प्रकट केली तेव्हा वैष्णूं विष्णूंनी त्यांना वैकुंठात नेले तेथे ते नित्यनेमाने मणिकर्णिकेत स्नान करत असे ते वर्षभर त्यांच्या सहवासात राहिले त्यानंतरचे एक वर्ष कैलासावर राहिले तेथे त्यांना भगवान शंकरांचा उदंड सहवास व स्नेह लाभला त्यानंतरचे तीन महिने त्यांनी अमरावतीस इंद्रांकडे वास्तव्य केले सहा महिने सत्यलोकात ब्रह्मदेवांच्या घरी मुक्काम केला अशा प्रकारे देवगण यक्ष किन्नर गंधर्व दक्ष अर्यमादी पितृगण या सर्वांचे आदरातिथ्य स्वीकारून त्यांनी सर्वांचा निरोप घेतला आणि सात वर्षांनी पृथ्वीवर येऊन पुनश्च तीर्थयात्रा करू लागली पदभ्रमण करत असताना बचिंद्र केकाड देशात आले त्यांच्या पश्चिम प्रांतातील वज्रवनात महादेवी वज्रावतीचे अतिशय जागृत स्थान होते तिला वज्राबाई असेही म्हणतात तेथे भगवतीचे दर्शन घेऊन स्नानासाठी गेले असताना त्यांना गरम पाण्याची तीनशे साठ कुंडे दिसली त्याबद्दल आश्चर्य वाटून त्यांनी पुजाऱ्याकडे चौकशी केली असता तो म्हणाला पूर्वी वसिष्ठांनी येथे महायज्ञाचे आयोजन केले होते तो बारा वर्ष बारा दिवस चालला त्या यज्ञासाठी अनेक देवता तेथे येऊन राहिल्या होत्या त्यांनी स्वतःला स्नानासाठी उष्ण पाणी मिळावे म्हणून ही अलौकिक कुंडे निर्माण केली ज्याने जे कुंड उत्पन्न केले ते त्याच देवाच्या नावाने प्रसिद्ध झाले यज्ञाची पूर्तता झाल्यावर देवमंडळी निघून गेली पण ती कुंडे अद्यापी तशीच आहेत ते ऐकून नाथांनाही येथे उष्ण पाण्याचे आणखीन एक कुंड निर्माण करावे असे वाटू लागले म्हणून त्यांनी त्याच परिसरात सरस्वती नदी शेजारी एक उंच वट्याची जागा पाहून तेथे जलाश्रमंताने जप केला त्या योग्य भूमीतून पाणी उत्पन्न झाले नंतर त्यांनी अग्निमंत्र जपला त्यामुळे जलाश्रमंताने पाताळातील भोगावतीचे जे जर बाहेर आले होते त्यात अग्नीने प्रवेश केला आणि ते कढत झाले मग त्यांनी आपल्या हातातील शिवजींकडून प्राप्त झालेल्या त्रिशूळाच्या बुडाकडील भागाने त्या उंचवट्यावर तडाखा मारून एक कुंड तयार केले भोगावतीच्या उष्ण पाण्याचा ओघ त्या कुंडात प्रवेशला आणि ते तुडुंब भरले मग त्यांनी त्या पाण्याने स्नान केले त्यातील उष्णोदकाने वज्रावतली सांग केली आणि तिची पूजा केली तेव्हा ती के ते देवी मूर्तीतून स्वतः प्रकट झाली आणि त्यांना म्हणाली मचिंद्र तुम्ही स्वतः निर्माण केलेल्या कुंडातील उष्ण पाण्याने मला स्नान घातलेत आणि त्यासाठी पाताळातील नदीला या भूमीवर प्रकट केलेत म्हणून मी तुमच्यावर प्रसन्न आहे तुम्ही महिनाभर तेच राहावे असे मला वाटते त्याप्रमाणे तिच्या इच्छेस मान देऊन नाथजी तेथे ते ते राहिले तेथे ते वास्तव्यात तिचा स्नेह संपादन केला एकदा त्यांनी विचारले माते तुला वज्राबाई नाव का पडले ती म्हणाली पूर्वी वसिष्ठांनी केलेल्या यज्ञात इंद्र देवसेनेसह आला होता त्यावेळी त्याला साजेसा सन्मान झाला नाही म्हणून त्याने रागाने वज्र फेकले त्यामुळे प्रचंड हानी होऊन उपस्थित ऋषींनाही प्राण गमवावे लागतील हे जणू श्रीरामांनी एक दर्भरूपी बाण शक्ती मंत्राने भारून वज्रावर सोडला त्या दर्भात प्रवेश करून मी ते वज्र गिळून टाकले त्यामुळे वर वरमलेल्या इंद्र रामप्रभूंना शरण गेला त्याने त्यांची स्तुती करून आपले वज्र परत मागितले तेव्हा त्यांच्या साज्ञेने मी ते वज्र त्यांना देऊन टाकले त्यामुळे यज्ञ निर्विघ्न पार पडला त्यावेळी देवांनी आणि ऋषींनी मला वज्राबाई असे नाव देऊन माझा सन्मान केला त्यानंतर प्रभू रामचंद्रांनी माझी इथेच स्थापना केली माझ्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळी त्यांनी भोगावतीच्या पाण्याने मला स्नान घातले होते आज आस त्याच पाण्याने मला तुमच्या हस्ते पुन्हा स्नान घडले त्यांनी मला गार पाण्याने स्नान घातले होते आणि ते कार्य होताच भोगावती स्वस्थानी गेली होती पण तुम्ही मला ऊन पाण्याने स्नान घालून तिला कायमची जिथेच आणून ठेवलीत म्हणून श्रीरा श्रीरामांपेक्षा मला तुम्हीच अधिक श्रेष्ठ आणि पराक्रमी वाटता तेव्हा भगवतेची हकीकत ऐकून त्यांना संतोष वाटला तेथे ते महिनाभर राहिल्यानंतर तिचा निरोप घेऊन ते उत्तर भारतात निघाले अध्याय सातवा समाप्त व्हिडिओ आवडल्यास लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद